काय करावा, पोरीला स्थळ यायना काय व्हायना. पोरीनी लय हा गंधारी करून ठुली बाई. कुठूनच स्थळ आले का बस स्टँडवर येत्या आणि तिडूनच वापिस जात्या. मग आता ही बी का अशीच राहती का काय, काही कोणा मागे निघून जाती, मला काही डोकं चाला बाई. एक तर धजा ना कोणी हिच्या वागण्या पायी, मग आता लई डोकं आवड झालंय.
गाजराबाई, मी तुला घरी पाहतो, इकडे बसली नकटर नाही घेऊन तू तोंड दडून बसली.
मी का बरं नकटं नाक घेऊन बस?
हा बरोबर आहे ना.
मग?
का मी काय म्हणतो, स्वतःच्या पुरी ना त्याला आळा घाला आळा.
का बरं काय केलं महापुरी
तू तशी वागणी पुरी तसे वागत सुटले.
माया वागायचं काढायचं नाही.
हा वागायचं
हा मी जरी गाण वागले तर काय त्याचे दंडखंड तुम्हाला आले काय?
कोणते दंडखंड?
मग?
पण मा परपंचाचा नाश केला ना तुझ्या पूर्ण.
कोण मी केला?
हा?
मी केला का?
तुला नाही केला, पण तुझ्या पूर्ण केला ना.
माय पोर पोरीनं काय वाटोळ केलं?
नसती तुला पोर काढले तर काल मा पोराचा नाश झाला असता.
म्हणजे काय झालं?
हा महापोराचं लग्न झाले.
हां.
हा त्याला तिकडे एक प- पोर झाले आणि त्याला बायको सोडून दिली, तुझ्या पुरी माग लागलाय.
हं. मग तुमच्या पोराला लाज आहे का मग? काला मा पोरी मागं लागावा
त्यांच्या तूही पोर सारखी फोन करते महापोऱ्याला.
माय पोर रिकामी नाही, मी तिचा फोनच घेऊन टाकेल महिन्यापासून.
हा फोन घेऊन टाकलाय. तू तुला भेटत गतुडा आहे त्याच्यामुळे तुला काय?
हा मोठं तुमचं पोर काय ब- प्रेसला कामाला आहे.
हा घरावर तू रुपये द्यायला तयार नाही ते तुझ्या पुरीमुळं.
हा कोर कोरड्या कुटीन बावच्या वाटी.
हा अरे उघड माझा नवरा करून ना तुझ्या पुरीला एकावर खाते लोकांचं.
आत काय लोकांचं खायचं काय काम आहे आता?
हा?
तुमची सून कुठे?
माझा पोरे येळभर हमाली करतो, पैसे तुझ्या पुरी आणून देतोय, याचं काय कारण?
तुमची सून कुठे?
हा ती आहे तिच्या बापाच्या घरी.
मग तिला आणायचं नाही विचार का त्याचा?
हा नाही ना, आता यांचं लपड झालं तुझ्या पुरीचं माप कांची आता तू पोर हा?
मग मग या ना करून मायवाली पोर. अशी माय पोरीला मागणं नाही दजू राहिलं. तुमच्या पोरा पोराला तरी हळदीचा डाग येईन, पोरगा बाप वैले
अरे तुझ्या पुरीला काढले दोन चार पोर.
कवा?
ते प- पोरं पाडले होते तेव्हा.
हा मग तुम्हाला काय माहिती?
हा मग मला माहिती ना.
माया पोरीचं नाव घ्यायचं नाही, माया पोरीचा खोटा प्रचार करायचा नाही. हा असल बोलत असतील, बोलत असतील दोघ जण.
हा खोट्या बस क- क- कुठे बोलत आहे?
फोनवरच बोलत असतील, दुसरं काय करीत असतील?
अरे फोनवर काय त्या बोलत आहे? फोनवर गुलू गुलू गोष्टी काय त्या मुख्य घेते एकमेकाची.
मग येऊ द्या ना मुख्य मुख्य घेतले नाही तो तिकडं, हा ही इकडं, काय लगेच मुख्य घेतले नाही बोट लावून पोट वाढतं का?
आणि मग म्हणे मला पैसे ते टाकले नाही आज महापोर हा मला करू करू त्याचा क- कमरमध्ये गॅप पडलाय आणि तू पोराचे पैसे किती?
मग अहो मग पडला असेल जीव त्यांच्यावाला. मी आता सांगितलं नका आणू सुनाला नाताला, मी माय पोरीचं लग्न लावून देते तुमच्या पोराबरोबर.
किती का गरजा उठून किती?
मी मला काही नडलं गरज जावाय करून घ्यायला हं.
आणि त्याच्या तो पोरे झाले ना ते पोर झाले ते पोरे घे सांभाळून तू तिची त्याच्या बायकोची इथे वाट लावू तू अरे काय बोलत ती तोंडाच्या वाट्या ना.
मला काय गरज पडली सांभाळायची हा मग कशाला तोंडाच्या वाड्यानी?
हा?
तुमचं मी काय म्हणते, तुम्ही घराने घेऊन आले ना, मग तुमच्या पोराला तिकडं हे करा ना, आळापणं घाला ना.
हा पार तू पोर पार तिकडे निमाराच्या पोती ती.
पोराला आळापणं घाला.
त्या दिवशी पोरे हा म्हणले मोटरसायकल चला, तुही पोर मोटरसायकल लांब काढली. मग मला जर मला जर तुम्ही कामाला गेले तर मी मी रस्त्यावर होती पोऱ्या घरीच बसला त्या दिवशी.
तुम्हाला माहिती आहे ना आळापणं कसं घाली त्या हा मग? हा रिकामी नाही माई पोर.
हा?
ये बाय काय पोर पोरीचं काट्याचं कोल्ह केलं बाई मा माग कोणी बापे माणसाचा आधार नाही म्हणून अरे वा अरे वा.
हा बापे माझा आधार नाही मग तुला सोन्यासारखा नवरा होता तो कुठे टिकावलाय तो
मग त्याला काय करायचं होतं
त्याला चारल्या गोळ्या टाकला मारून झाली तू मोकळी तू मोकळी पोरही मोकळी हा तुझे पैसे वेगळे पुढचे पैसे वेगळे.
हा मग? हा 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 मग अहो काय बोला त्या लाज वाटू द्या जराशी हम्म.
काय बोलायचं म्हणजे ते ना
मी काय म्हणते माझ्याजवळ घरानं घेऊन यायचं नाही मी लय बाय बारी बाई हा मग बराबर आहे माय पोर तुमच्या घरी येते का तुमचं पोर फोन करताना त्याचा मोबाईल जमा करा आणि ऐकत नसेल त्याला आळाप न घाला
वायबारी म्हणजे कशी काय वायबारी माझं काय ते मग जमा करून घेतला काय आळप नाही घालती फळाप नाही घालती तू तू पोतवा तुला दाखव तू मा मा परत बरोबर ती सून घेऊन ये.
मग तुम्ही सून आणा नाही तर तिकून तिनं एखादं पोर काढून आणू द्या मला काय घेणं पडलं तुमचा ना आमचा काय संबंध
मी काय होतो त्याला त्याला बायकोची आशा राहिली नाही त्याचं सगळीकडे बागून राहिले ना तुझ्या पुढच्या भागात मा पोरीच्या भागात मग तो कसं काय सून आणीन
हं? तुमचा ना आमचा काय संबंध मला माय पोरीचं लग्न करायचंय माय पोर कोरा काटाय मला गरज नाही पडली तुझ्या पोराला नादी लावायला माय पोरीला अरे वा अरे वा
नाही वाहून दे सात आठ पोरं पाडले का मग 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 लावा लग्न.
का आला सात आठ पोरं पाडीत बसल तुला विचारून पाडणार आहे तुला विचारून ठेवणार आहे तू एक आला बाबा उराला वाळू चोळून हा.
हा? हा त्या मागच्या टायमाला तो मागून सातशे रुपये नेले होते म्हण पुढे दवाखान्याचे दिले दिवस गेले आणि आलं विचारले का लगेच?
हा मग दिवस गेले हा मग मला एवढी इज्जत नाही मी बिनाबरूची बाई आणि तुम्हाला सांगाल मा- मला सातशे रुपये द्या आणि मला पोरीला गोळ्या घालायच्या अहो काय बोला त्या
बरं मी काय म्हणतो तू तुझ्या पुढे तू तू ताकीद कर
मी आले मोठी माय पोरीची इज्जत घालायला माय पोर मायवाल्या आस ना ते आसरा बी माय पोर अशी फालतू नाहीये हा.
हा. नाही फालतू नाही ती गतोड आणते ना बांधून आईला हा?
कशाला ग तुडा आणील हा मग
आई खाते आईची बसून. हा? आईचा तो धंदाचा आणा आणा पुरून आणा मी खाते बसून हा?
हा मग? हा मग
मी काय म्हणतो त्या पुढे सिस्टीममध्ये सांगू ठेवी नाही सांगितलं माझ्या एवढं वाईट नाही
तिकडं तुमच्या पोराला तिकडं म-
गाजराबाई जर नाही ऐकली मी तुझ्यावर कुदन बा का भांडायला हा ते तुला सांगतो दाजी हा मी जर कुदलं तर मग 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 आपल्या एवढं वाईट नाही हा तू कमी
कुदल म्हणजे हा मी काय कमी आहे काय मी कमी आहे हा मी कमी आहे ना तुला नाही गारका दिला साडेतीन तोळ्याला तर मला नावाची गाजराबाई म्हणते अरे वा अरे वा.
हा बाय मला शिरपत्रा म्हणून ओळखेल नाही अजून.
हा.
हा हा
तिकडं सांग तो मोठ्यापणा मला सांगू नको तिकडं तुझ्या पोराला तिकडं तंगडीला बांधतो वाल्या
हा तूही पोरे करायच्या बाय नको लिहून देऊ
हा.
गजराबाई इकडे येऊन बसली का
हा
हा
मग तुला आमचं चांगलं गोष्ट वाटत नाही बा मी तुला महापोराला भरती नाही हो द्यायचं बा.
म्हणजे आता काय झालं बाई नाही यो काय तमाशा आहे आता उ-
सकाळी मी पोराला रनिंगला पाठवतो
हा.
हा.
आणि पाहिलं तर पोरे पंधरा दिवसापासून गळून गेलं अरे नुसतं असं बारीक झालं नुसतं असं बारीक झालं अहो काय खायला देते नाही त्याला विचारलं त्याला काय रनिंग का बरं करतो अहो पोरे नुसतं ना दम टाकीतो ना
का आणि मग तुम्ही त्याला अहो, खायला देत नसतील तुम्ही त्याला का आणि
मी काय तो
आणि मग त्याच्या आज त्याच्या पाठीमागे गेलो तर पोरे पोरीला घेऊन बसेल
नाही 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 तू तू
हा मग भेटले असतील एका कॉलेजला येते गप्पा मारीत
काय एका कॉलेजला आहे
हा प प- पाठ कॉलेज राहते यांचं मी काय तो मी एक दिवस पाहिला होता
हा? हा
अय माय पोर सुद्धा जाते रनिंगला
तू तुम्ही पाठवला रनिंगला तू बिलागली पूर्वी व्यायाम काढायला.
हा. अहो तेच ना पंधरा दिवसापासून जीभ बाहेर काढले त्याने त्याला थोडं पळायला लावलं तर म्हणजे आता भरती कस काय व्हायचा दमाचा अपकार नाहीये अहो, तो पुरीच्या नादी लागला तो रोज सकाळी रनिंग सोडून तिच्या जवळ जाऊन बसतो.
हा मग त्याला दमाचा अपकार असन मग ये बाय काय बाय उठ ग कळीन बस पाडगोळी हा काय माय पोरीचं तुम्ही काट्याचं कोल्हे.
आता ते काय करते देवाला माहिती का आपल्याला माहिती हा?
केले हा एक उरता आणू राहिला तुम्ही एक उरता आणू राहिले तुमच्या बेन माय पोर काही एरी बारवात लुटून देऊ का काय
गजराबाई. मी काय म्हणतो आपले संबंध लय चांगले संबंध काही खराब करू नको पुरीला आवर एकदा तिचं लग्न करून टाक
हा
अहो लग्नच करायचंय बाई पण बस स्टँड वर पाहुणे या त्या घरापर्यंत येऊन द्यायना लोक यांच्यासारखे बोचक तवले लोक तिकडूनच परत पाठवून द्या म्हणत्या पोरण पोरीची आई चांगली नाही मग होतोय मग होतोय गावात नाही नाही मग होतोय गावाचा नाश वाहू द्या वाहू द्या मला काय करायचं माय पोरीचं जर लग्नच कोणी
हा बरं मला माहिती नव्हतं त्याची एका जोडीदारानं सांगितलं म्हणे रनिंगच करून नाही राहिला म्हणे. हा?
अगं बाय पाटी लागेल
जमून द्याय ना
हा
तुझ्या पुरीच्या गावामध्ये पाटी लागेल पाटी
हं? लागू पडता माई लागली माय पोरीची लागू द्या तुमच्या मनांनी तेच आहे.
मग
अरे आमचा वंश वाढायचा कसं पुढं हे जर नोकरीला नाही लागले ना कोण विचारणार आहे कुत्र
मग
ते मा राकुळे आणून घाला ना मग.
हा
आता सध्या तुझ्या पुरीची हाऊस होय ती जवळ ती ती हा म्हणती हा पोराचं शाळे अं, नोकरीचा टाइम उकून गेलो
हा मग एकदा वय निघून गेलं काय उपयोग होईल?
माय पोरीची हाऊस होती ना माय पोरीची लय माझी आली अहो काय आदवत घ्या त्या माय सोन्यासारख्या
मा पोऱ्या सर्विस
हा
लेकरावं
चांगला एखादा मिलिटरीमध्ये गेला असता परत त्याला हमाली करायची पाळी आली हिच्या पुरीमुळं
अरे बाबा हा महापौर असा जर चालणार रस्त्यानंतर डोळावर करीत नाही
हा मग?
हा.
आणि तू हिच्या पोरी का सकाळच्या चक्करमध्ये फसला काय ते ना केलं जादू काय कळलंच नाही हा
तू काय तुझ्या पुरी काय औषध भरून तिथे गाजराबाई तुझ्या पुरी काय औषध देते
अहो काय तुमच्या डोक्यात फरक पडलाय का काय
अहो बा आता मी काय खोटं बोलाल का
का तुझ्या पुरी
हे बी मायाच पोरीचं नाव घेऊ राहिले तुम्ही माया पोरीचं नाव घेऊ राहिले
अच्छा तुम्ही त्यासाठीच यायले का?
हा हा का हा म्हणजे पैसे तिच्या सुटला ते परत ते बायको बाळात
तुझ्या पोराला फसवलं काय ते हाय हम्म
नाही नाही का हो तुमच्या पोराला माया पोरीने फसवलं
पण गेली
हम्म
यांच्या पोराला माया पोरीने फसवलं म्हणजे काय तुमचे पोरं का काही बोळ्याना दूध पित्यात त्याच्या पोराला
हम्म नाही, पण एवढं ऍडजस्टमेंट कशी काय करते ती?
अहो माय सून बाळ
त्याच्या पोराला एक पोर काढून ठेवले त्याच्या पोराना ते का बोळ्याना दूध पितं का
हा
बघा लग्न झाले
तुमचं आहे बा समजा आरात बेरस भरत्या करीत
हा
लग्न झाले होय ना त्याच्या पाच सहा महिन्याने त्या पुढे गेले दिवस दिवस गेले आणि मग ती बाळात पाळत जशी गेली का हा ते पोर तिकडं आता आठवीला गेले
हा. हम्म. बरं बाई एक काम करा आता आम्ही काय कोणाला हाक काय म्हणता ना हाकत बोलता सोय आणि म्हणता सोय आम्ही काय कोणाला म्हणत नाही बाई तू एक तर काहीतरी कर त्या पुरीचं
हा. हा
अहो तुम्ही एखादं स्थळ पहा मी पोरीचं लग्न करून टाकी ते
हा
नाही बाई तिला आहे ना एखादी इरीत लुटून दे म्हणजे मग आम्हाला सुख पडेल
हा.
मग येरीत लोटून देते ना आज संध्याकाळी तिला येरीत लोटून देते आणि तुमच्या दोघांच्या नावाची चिठ्ठी लिहिते आणि तुमच्या तर पोराचं पहिलं नाव घालीत ते भरत्या करताना त्याचं पहिलं नाव घालीते
नाही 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 नको नको इरीत नको लोट नाही नाही इरीत इरीत नको लोटू. नाही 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 नको बाबा असं नको करू असं नको करू ते
नाही नाही घे घे तुझ्या पडलं बाईक करून
अरे नाही ना बाबा ते लहान आहे ना तिच्यापेक्षा वर्षानं लहान आहे ना ते
वयाने कमी मावला मोठं आहे त्यापेक्षा लई.
आता काय करावं मग हा
वीस वर्षानं मोठं आहे पण ते वीस वर्षानं मोठे आहे ना
मग घ्या ना तुमच्या पोराला करून मी तर द्यायला तयार आहे ना जाऊ द्या ना असू द्या मग असू द्या ती पोरं आणू नका इकडं मला लिहून
पण त्याचं लग्न होईल ना
बाई ए बाई, तू काही करतो
द्या स्टॅम्प तुम्हाला देते
एक काम कर मा डोक्यात आयडिया आली ग गजराबाई या- आ- आमच्या दोन्ही पोर आहे ना तुला आहे ना अं, घर जावं म्हणून ठेवून घे
पाय पडतो महापोराचं काय नाव घाल नको हं.
दोन्ही पोरं
नाही रे बोल नाही माल नाही चालणार
हा मग तू
तुमच्या काय डोक्यात फरक पडला का
माल नाही चालणार
मग तोय का तोय काम होईना ना तुझ्या पुढचं काम होईल
बा
नाही नाही माल नाही चालणार
हिला पैसे अडके आणून देतील
अहो नवऱ्याला दोन बायका ऐकल्या होत्या बायकोला दोन नवरे म्हणले हो, काही लोक मला जोडतीन का राहतीन ही कुठली पद्धत आहे तुमची?
नाही नाही एक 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 स्थळ आहे बरं का एक स्थळ आहे त्याच्या तीन बायका त्यानं मारून टाकेले
हा?
हा.
आणि त्याला आता चौथी करायची आहे.
कोण आहे?
देऊन टाका तर बाईची पोर
हा आहे मान आत्यातच आहे तर ते काय त्याला बायकाच टिकून नाही राहिल्या
हा. मग बायका टिकून नाही राहिले म्हणून त्यांनी मारून टाकल्या ना.
आणि मारून म्हणजे ते काय आता काय मारून टाकले काय आता लोक म्हणते बा
ए नको बाई नको. हा.
संस्थाना मारलं संस्थाना मारलं
नाही नाही जमणार नाही.
हा संशयानं मारले
माय पोर का एवढी नाटा बाटाची आहे काय?
काय करायचं असेल तर आपण घेऊ ऍडजस्ट करू
नाही नाही मला नाही करायची. मामा पाहिन माई मी काय तुमच्या नावाने पोर नाही काढेल.
मग आता मला पोरे मामाच्या गावाला पाठवावं लागेल मामाच्या गावाला पाठवावं लागेल पोरे हा?
ए बाया द्या पाठवून कुठे मला काय घेणं पडलं? माई कुठं पाठवू मी? मला काय गणोगात नाही काही नाही.
मला आता इलाज नाही ना पोरे भरती करायचं म्हणलं एवढं ठेवून जमणार नाही अ, फार बारीक होऊन गेला
आणि ते तर मग बरोबर आहे. मग काय लय लय परत ताट होता मला हा हा का गावात तसा लंगर बरं नव्हता पण याच्या हिच्या पुरी मग हं?
लय ताटम पोऱ्या होता मग ना नुसतं बारीक पंधरा दिवसात रे भाऊ पंधरा दिवसात हा ना असं पोरीत आहे किती दम
मग त्याचं लक्ष इकडे फिरलं ना
अहो लक्ष इकडे फेड फिरलं म्हणजे तुम्ही काय चालू राहतो काय? शेळ्यांमधला बोकुडे का? काय तो कमरात कच्चा पाडला?
आज तुझ्या पुढे हाऊस तरी किती
काय कळा ना बुवा.
अहो तुम्ही काय वाऱ्याने
हा
मी काय म्हणतो
वापसी सुटले?
हा
एखाद्या पोर फसवलं तर साहजिक आहे पण तुझ्या पुढे एवढी हाऊस तरी किती बघ
हा बरं तो सकाळी साडेपाच जातो दहा पर्यंत येत नाही म्हणजे असं चालत किती वेळ त्यांचं हा
हा ना
चालत किती वेळ म्हणजे शिपरच आहे मग माय पोरीची.
मला विशेष वाटतं बा
तुम्ही माय पोरा पोरीचं नाव घेऊ राहिले यो माय पोरीचं नाव.
हा
मग माय पोरीची शिपरच आहे याचा अर्थ.
नाही बघा हिच्या पुढचा स्टॅमिना मोठा असेल
हा मग?
आणि कशी ऍडजस्ट करते मी तेच म्हणून राहिलो कशी ऍडजस्ट करते एवढं
हा.
हं?
आणि तुमच्या पोरांचे स्टॅमिने कमी झाले त्याच्यामुळे ती तो पोराला धरी ती कधी यांच्या पोराला धरी ती. अशी गंमत झाली.
काय कळा ना मग नेमकं काय चाललं हिचं
अहो काय बोलत सुटले तुम्ही हा?
आता तो हा भेटला होता बाबुराव मग बाबुरावनं त्याचं पोर आहे ना शेवट तिकडे म- बाहेर टाकलं शाळेमध्ये
हम्म हम्म अरे बकुळीने त्याला त्यांना करताना पाहिलं असं आवळा आवळी करताना म्हणून मला माहीत पडलं मला
हा
तुम्ही तुमच्या पोरांपुरतं बोला.
बकुळी बोलली नाही, माय माय पुरतं बोल राहिलं अहो पण तिनंच मा पोरत सांगितलं ना तिनं मला काय असं माहिती कोण
बकुळी काय बोलली आणि फेकुळी काय बोलली हे सांगायचं नाही. हा.
हा
सांगत आपल्याला सांगत कोण आपल्याला
बकुळीचं आणि फेकुळीचं काढायचं नाही महापुढं.
बरं बरं
घरच्या माणसाला कोण सांगत हा?
हा.
बरं का रे गाजराबाई ही पोर झाली तुझ्या लग्नाच्या नवऱ्याचीच आहे ना
तुम्ही तो उद्योग करू नका मावाला. तुमच्या पोरांचं पहा तुम्ही.
अय बाबा ऐ ऐ चाल बाई तो पोर आवर नाही तर लग्न करून टाक हं.
पोराच्या लग्नाला पाच महिने झाले होते. सून तिकडं काढून द्यायले आठ आठवीला पोरग जाऊ राहिलं. तो सुनाचं पाय कोणाचं काढलं?
ए बरं एक काम करू आपण हिच्या पुरले विचारू नेमकी काय भानगडे चाल हिच्या घरी चाल चाल बाई घरी चाल हा आपण पुरले विचारू तू नाही
हा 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 तर आपण पुरला विचारू चला
पोरीला काय विचारी त्या?
म्हणती ना? नाही विचारू ना खरं खोटं करू ना माय पोरे बोलून घेतो हा.
मग तिला तिला विचारू तुझ्या आईचा सपोर्ट आहे का तो म्हणा करते जर ती म्हणली मा आईचा सपोर्ट आहे ना मग मी असं जो कुदतो का माप नाही परत
हा नेमकं काय भानगडे बुवा? हा हा
हा कुद ना.
बरं त्याला मी आहे ना रोजचे दीडशे रुपये देतो ज्यूस प्यायला पण ते
कुद. हम्म. हा.
मा तर मा पोर आहे ना नोकरी सोडून आम्हाला करायला लागला का पैसे इकडेच येतो घरी चला चला जाऊन.
ज्यूसच पित नाही ज्यूस आले विचारलं मी तेच ना मग चाल चाल एकदा तिला समजून सांगू.
लाजा सोडल्या लाजा तुम्ही. हमालीचा पैसा येतोय माझ्याकडे.